नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. तर पाहूया संपूर्ण वर्षाचे दिनविशेष. तर मागील व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यातील दिवस पाहिले होते, तर आज फेब्रुवारी महिना पाहूया. तर पाहूया कुठल्या दिवशी काय असतं. एक फेब्रुवारी तटरक्षक दिन, तर दोन फेब्रुवारी हा श्रीलंका दिन, सहा फेब्रुवारी जम्मू काश्मीर दिन, चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन दिन, चौदा फेब्रुवारी टायगर डे. तर तसेच एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन असतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील महिन्यातील देखील व्हिडिओज या चॅनलवर येतीलच. तर चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन म्हणून साजरा केला जातो. तर सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन म्हणजेच कुसुमा कुसुमाग्रजांचा जन्मदिन या देखील नावाने ओळखला जातो. तर पुढे पाहूया, अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून ओळखला जातो. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.